2BHK Alfresco आयोजित भारतातील पारंपरिक अशा होळी सणाचे औचित्य साधून होलिकोत्सवानिमित्त होळी काऊ या भव्य दिव्य अशा सोहळ्याचे आयोजन मिल्स पुणे येथील भव्य अशा खुल्या मैदानावर नुकतेच करण्यात आले होते. या होळी काऊ या कार्यक्रमात सुमारे 12,000 रसिकांनी सक्रिय उपस्थिती दर्शवून या सोहळ्याचा आनंद लुटला. बॉलिवूड जगातील सुप्रसिद्ध सिंगर होळी स्पेशल बी पर्क, विनी विसी, डीजे चितास यांच्या गाण्यांच्या आणि संगीताच्या तालावर उपस्थित हजारो रसिकांनी या होलिकोत्सवाचा आनंद लुटला. कार्यक्रमास पुण्यातील हजारो तरुणाई थिरकली. या अगोदर ही बॉलिवूडचे प्रसिद्ध सिंगर अरिजित सिंग यांच्या हिंदी गाण्यांच्या कार्यक्रमासही रसिकांच्या गर्दीचा अभूतपूर्व असा उच्चांक झाला होता. सुमारे 40,000 रसिकांनी यात सहभाग दिला होता. याचेही आयोजन 2BHK Alfresco यांच्या वतीने करण्यात आले होते. 2BHK अल्फ्रेस्कोचे संचालक हेरंब शेळके आणि त्यांचे सहभागी सहकारी प्रतीक देशमुख, निलेश वाघमोडे, विजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली होळी काऊ कार्यक्रमाचे यशस्वीपूर्वक आयोजन करण्यात आले होते. कोल्हापूर येथील प्रथितयश उद्योजक हेरंब शेळके यांच्या चांगल्या जनसंपर्कामुळे, नियोजनबद्धता आणि विश्वासार्हतेमुळे बॉलिवूड स्टार्स, गायक हे पुण्यातील विविध कार्यक्रमासाठी येत आहेत. त्यामुळे पुणेकरांना या बॉलिवूड स्टार्सना पाहण्याची, अनुभवण्याची, संवाद साधण्याची, त्यांना ऐकण्याची संधी प्राप्त होत आहे. ही बाब उल्लेखनीय अशीच असून या होळी काऊच्या यशस्वी आणि भव्य आयोजनामध्ये श्वेता मेहता, विक्रम गॉर्जिया, यश शहा आणि अनेक सहकाऱ्यांचा समावेश होता.